आपल्या हॉटेलमध्ये एवढी अशी तुफान गर्दी आहे, तरी पण आपल्याला लोकांचा प्रतिसाद आहे. काय आपले म्हणजे आपले म्हणणं काय आहे याच्याविषयी?
क्वालिटी क्वांटिटी देतामुळं आहे, जेवण चांगलं असल्यामुळे सगळ्यांची परिस्थिती बी आहे आणि सगळ्यांची साथ बी आहे.
बर.
आज महाराष्ट्र महागाई त्यासाठीच आहे.
आपला म्हणजे हॉटेल व्यवसाय कधीपासून करताय आपण?
आम्ही तसं 10-12 वर्ष झालं व्हेजचं चालवतो, पण नॉनव्हेजचं आपल्याला आता 9 महिने झाले.
9 महिने झाले चालू केले.
हां,
ह्याच्या अगोदर ती काय करत होता तुम्ही?
त्याच्या अगोदर आपलं व्हेजचं हॉटेल होतं साध.
बर.
त्यात
साधारणतः तुम्हाला म्हणजे कशी संकल्पना सुचली की आपण आता व्हेज बंद करून नॉनव्हेज चालू करायचं?
घरच्यांनी सुचवलेली आहे ती डवारा स्पेशल चालू करायचं मालक काय ते.
हां. आता तुम्ही बघितलं, मोबाईल जरी उघडला, हातामधून घेतला तर इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, कोणत्याही सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म बघितलं तर त्याच्यावरती तुम्ही दिसताय. ह्याच्या मागचं म्हणजे श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
त्याच्या मागचं श्रेय पब्लिकला देणार ना आपण. आज त्यांची पसंती असल्यामुळे आपण सगळीकडे झळकतो.
तर
हां, सगळ्यांची साथ असल्यामुळे झळकतो आपण सगळीकडे.
तुमच्या टोटल या टीममध्ये किती लोक काम करतील?
31.
31 लोक. 31 लोकांना आता सध्या तुम्ही सांभाळताय, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय. आता काय वाटतंय, सगळ्याचे रोजगार बी चालू, आपलं बी पोट चालू आहे, त्यांचंही पोट चालतंय, सगळ्याचे घरं चालतात, आपलं बी चालतंय.
बर. आता तुम्ही जे नॉनव्हेज बनवताय, स्पेशल मटन, म्हणजे ह्याच्या मागच्या एखादा म्हणजे आम्हाला किस्सा तुम्ही सांगाल का? म्हणजे कशा पद्धतीत तुम्ही चालू केलं किंवा ह्याला आलेल्या अडचणी किंवा आव्हान?
अडचणी तर भरपूर आलेले आहेत, त्याला आव्हान देतच चालायला लागतंय. धंदा करायचा म्हणल्यावर सगळे येतंय, काय बदनाम बी करतात, काय चांगले बी असतात, सगळे चालतच असतात.
10 जूनला रात्री तुमच्या हॉटेलवरती काय तोडफोड झाली होती, त्याच्याबद्दल काय म्हणजे माहिती मिळेल का?
ती झालेली होती, आता केलेली होती, त्याला काय असतात, एखादं पुढील करणार आहेच, कोड्या करणारे माणसं बी तितके आहेत, चांगले बी तितके आहेत. त्या बी टायमाला आपल्याला भरपूर सपोर्ट भेटला होता. अख्खा महाराष्ट्र आपल्या मागं उभा राहिला त्या टायमाला. हॉटेलवाले असतात, दुसरे असतात, भरपूर जणांना साथ दिलेले.
आता आपलं नाव आणि आपण कुठून आलात?
आमचं नाव सूरज कांबळे, आम्ही बेळगावहून आलो.
बर.
कर्नाटकहून.
एवढ्या लांबून इथं आलात तुम्ही, कसं वाटलं जेवण?
हो. एक नंबर आहे.
एक नंबर.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
हा, तुम्हाला काय वाटतंय?
जेवण चांगलं आहे, सर्विस चांगली आहे, जेवण छान आहे.
बर. तुम्हाला
जेवण क्वालिटी आहे, नाद करते काय यायला लागतंय.
या लागते. कसं काय आला तुम्ही इकडं?
आपल्या भाऊचा बर्थडे डायरेक्ट इथंच सेलिब्रेट.
बर. हा, काय वाटतंय तुम्हाला बर्थडेची गिफ्ट पार्टी तुम्ही इथे दिली आहे?
हो.
बड्डेचं गिफ्ट मित्रांना देण्यासाठी इथं भाग्यश्रीला आपण आलतो. भाग्यश्रीला यांना पार्टी दिलं, मस्त वाटलं. जेवण चांगलं आहे, एकदम मस्त क्वालिटी आहे, क्वांटिटी बी चांगलं आहे, सर्व्हिस ठीक आहे, काय अडचण नाही. आता नेक्स्ट पार्टी आपलं असणार जलपरीला, जलपरी लातूर.
हॉटेल जलपरी लातूर. बर. काय वाटतंय भैया?
एक नंबर.
एक नंबर. इथं येऊ का वाटलं?
आमच्या भावाचा बर्थडे होता, तर राहू भाव आमचा मुंबईहून आलेला आहे. आम्ही त्याला पार्टी मागवलो, तो बोलला खायचं तर भाग्यश्री हॉटेलच खायचं. नंतर आम्ही इथं आलेलो आहे खास भावाच्या बर्थडेसाठी, पार्टीसाठी.
बर. एवढा प्रवास करून
हो हो, परवाच
डायरेक्ट 250 किलोमीटर.
तुम्ही एक राज्य ओलांडून इकडे आलात.
हो.
पण हे तुम्हाला कळलं कसं हॉटेल भाग्यश्री?
इंस्टाग्रामवर रील्स बघतो आम्ही ना, त्यावर कळलं आम्हाला सर्व. म्हणता इथं पार्टीसाठी आलतो.
आणि एक मराठी माणूस ट्रेंडिंगला आहे.
ट्रेंडिंगला म्हटलं तर भाग्यश्री आहे सध्या टॉपला, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं हे व्हिजिट करणार तर भाग्यश्रीलाच करणार.
करणार.